नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. महाराष्ट्राची खबरबातमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. येत्या लोकसभा निवडणुकीत मतं मिळवण्यासाठी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या निधनाचं राजकारण भाजपाकडून केलं जात असल्याचा आरोप वाजपेयी यांच्या भाची करुणा शुक्ला यांनी केलेला आहे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या निधनानंतरच्या आठवड्याभरातच नवीन वादाला सुरुवात झाली आहे. भाजपा स्वार्थी आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांसाठी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाचा वापर करताना भाजपाला शरम वाटत नाही, असा आरोप वाजपेयी यांची भाची करुणा शुक्ला यांनी केलाय. वाजपेयी जिवंत असताना त्यांच्यामुळे भाजपाला खूप फायदा झाला आणि आता त्यांच्या मृत्यूनंतरही राजकीय फायद्यासाठी वापर केला जातोय, असंही करुणा शुक्ला आपल्या आरोपामध्ये बोलले आहेत.
जिस तरह से भारतीय जनता पार्टी पूरे देश में उनके अस्थि कलश ले जाकर आडंबर कर रही है, और इतने वर्षों तक तो, अगर मैं सिर्फ छत्तीसगढ़ की बात करूं तो इतने वर्षों तक तो माननीय अटल जी को पिछले नौ वर्षों में रमन सिंह जी उनकी कैबिनेट ने कभी याद नहीं किया। जिसने छत्तीसगढ़ राज्य का निर्माण किया, ऐसे मूर्धन्य नेता अटल बिहारी वाजपेयी जी को उनके परिदृश्य से बाहर होने के बाद कभी छत्तीसगढ़ ने उनको याद नहीं किया, बैनर पोस्टर लगाकर भी याद नहीं किया। और करीना कपूर जैसी नेत्री के लिए लाखों रुपए खर्च किए, कंगना रानौत जैसी नेत्री के लिए लाखों रुपए खर्च किए। और नौ वर्षों में अगर डॉक्टर रमन सिंह जी चाहते तो बहुत सी चीज़ों का नामकरण उनके नाम पर कर सकते थे। और चूंकि ये चुनावी वर्ष है, भाजपा की नैया छत्तीसगढ़ में डूब रही है, अटल जी के नाम को वो भुनाना चाहते हैं। उनके कार्यों को तो उन्होंने उस पर तो कभी चले नहीं उनके बताए रास्तों पर, और ताबड़तोड़ कैबिनेट की बैठक लेकर और उन योज मतलब यूनिवर्सिटियों के नाम, हॉस्पिटल के नाम, मेडिकल कॉलेज के नाम, पावर प्लांट के नाम उनके नाम पर करने की उन्होंने घोषणा की.
करुणा शुक्ला या माजी लोकसभा खासदार आहेत. दोन हजार चौदा मध्ये त्यांना भाजपाने तिकीट देण्यास नकार दिल्यामुळे त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सध्या त्या छत्तीसगडमध्ये काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. Bureau report, Maharashtra one. देशाचे माजी पंतप्रधान दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांचा अस्थिकलश काल चंद्रपुरात आणण्यात आला. विधान परिषदेचे आमदार रामदास आंबटकर यांनी अस्थिकलश आणून प्रियदर्शनी सभागृहात दर्शनासाठी ठेवण्यात आला. यावेळी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, काँग्रेसचे माजी खासदार नरेश पुंगलिया यांच्यासह सर्व राजकीय पक्षांचे नेते उपस्थित होते.
लोकशाहीतील मानदंड दीपस्तंभ असलेले अटल बिहारी वाजपेयी यांच्या अस्थिकलश राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महापौर रंजना भानसी आणि शहराध्यक्ष तथा आमदार बाळासाहेब सानप यांच्याकडे नाशिककर नागरिकांना अस्थिकलशांचे दर्शन व्हावे या दृष्टिकोनातून अस्थिकलश सुपूर्द केला.
भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांच्या अस्थी आज नाशिक जिल्ह्यामध्ये आलेल्या आहे. अटलजींचं आणि नाशिक जिल्ह्याचं एक वेगळं नातं होतं. राजकीय जीवनामध्ये, समाज जीवनामध्ये काम करत असताना अटल बिहारी वाजपेयी आणि पंतप्रधान असताना आणि त्याही आधी आधी अनेक वेळा नाशिक जिल्ह्यामध्ये प्रवास केलेला होता. आज त्यांच्या अस्थीचं दर्शनासाठी कलश भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि उद्या रॅलीने त्याचं विसर्जन रामकुंडामध्ये होणार आहे. अटलजी जेव्हा जेव्हा नाशिक जिल्ह्यामध्ये यायचे, महाराष्ट्रामध्ये यायचे की महाराष्ट्राच्या समृ-, संस्कृतीची ते समरस व्हायचे. आमच्या मराठी संस्कृतीमध्ये काही पदार्थ होते हे अटलजींना खूप आवडायचे आणि आज त्यांच्या इथं अस्थी आलेल्या असताना प्रकर्षाने त्यांनी आमच्यावरती केलेले संस्कार याची आम्हाला जाणीव होती. आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वरती ज्यांनी संस्कार केला, ज्यांच्या नावाने घोषणा देत आम्ही सर्वजण राजकारणामध्ये मोठे झालो, त्यांनी आम्हाला प्रखर राष्ट्रभक्ती आणि जाज्वल्य असं देशप्रेम आम्हाला त्यांनी शिकवलेलं आहे. पक्षाच्या प्रती निष्ठा आणि त्याग आणि समर्पित भावनेने राजकारणामध्ये आणि समाजसेवेमध्ये काम करायला पाहिजे हा संस्कार आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती अटलजींनी रुजवलेला आहे. आणि आज आमच्या कुटुंबामधला बाप गेल्याचं दुःख आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आहे.
अस्सल विनोदांमधून रसिकांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते विजय चव्हाण यांचं आज दीर्घ आजारानं निधन झालंय. त्यांना फुफ्फुसाचा आजार होता. मुंबईतल्या मुलुंडमधील फोर्टिस रुग्णालयात वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीतील तारा निखळल्याची भावना व्यक्त करण्यात येते.
ज्येष्ठ अभिनेते विजय चव्हाण आपल्या विनोदी अभिनयातून रसिकांना खळखळून हसवायचे. मोरूची मावशी हे त्यांच्या एकूण कारकिर्दीमधलं सगळ्यात जास्त गाजलेलं स्त्रीपात्र. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये प्रदर्शित झालेल्या वहिनीची माया ह्या चित्रपटातून विजय चव्हाण यांनी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं. झपाटलेला, पछाडलेला, भरत आला परत, माहेरची साडी, घोळात घोळ, येऊ का घरात, आली लहर केला कहर अशा विविध चित्रपटामधल्या त्यांच्या भूमिका प्रचंड गाजल्या. तब्बल साडेतीनशे ते चारशे चित्रपटांमध्ये विजय चव्हाण यांनी अभिनय केला. रानफूल, लाईफ मेंबर या त्यांच्या मालिकासुद्धा गाजल्या. मराठी चित्रपटांमध्ये काहीसं दुर्लक्षित राहण्याचं शल्य त्यांना बोचत राहायचं. मोरूची मावशी ज्यांनी ज्यांनी पाहिलं त्यांना विजय चव्हाण आणि त्यांचा कसदार अभिनय कायम आठवत राहतो.
विजय चव्हाण यांना काही महिन्यांपूर्वीच चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आलं होतं. अशी असावी सासू यातल्या भूमिकेसाठी त्यांना राज्य सरकारचा हा पुरस्कार मिळाला होता. इतरही विविध पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. विजय चव्हाण यांच्या रूपानं मराठी चित्रपट, नाटक आणि दूरदर्शन मालिका अशा विविध क्षेत्रामध्ये रसिक नेहमीच पाहायचे आणि त्यांच्या अभिनयावर आपल्या प्रतिसादाची मोहर उमटवायचे. गेली चाळीस वर्ष ह्या अष्टपैलू अभिनेत्यानं महाराष्ट्राचं कलाविश्व व्यापून टाकलं होतं. त्यांचं बालपण मुंबईतल्या करी रोडच्या गिरणगावात गेलं. शालेय शिक्षण दादरच्या इंग्लिश स्कूलमध्ये झालं होतं. त्यानंतर त्यांनी रुपारोल रुपारेल कॉलेजमधून बी एची पदवी घेतली होती. रुपारेल कॉलेजमधले त्यांचे दिवस ते त्यांच्या व्यक्तिगत आठवणींमध्ये आवर्जून सांगायचे. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात रंगभूमीवरून केली होती. पुढं अनेक चित्रपट आणि मालिका केल्या, पण विनोदी अभिनेता म्हणूनच मराठी रसिक त्यांना ओळखतात. खरं म्हणजे त्यांच्या गंभीर भूमिकाही तेवढ्याच गाजल्या, पण विनोदाचं उत्तम टायमिंग विजय चव्हाण असं चपखलपणे गाठायचे आणि रसिकांच्या मनावर अधिराज्य करायचे. मोरूची मावशी, श्रीमंत दामोदर पंत, टूरटूर, हयवदन ही नाटकं विजय चव्हाण यांच्या सर्वोत्कृष्ट अभिनयानं प्रचंड गाजली, लोकप्रिय ठरली. मराठी चित्रपटसृष्टीचा मोठा काळ विजय चव्हाण यांनी पाहिला, त्यातले बदल पाहिले, त्यात स्वतःचं योगदानही दिलं. आत्ताचा काळ बदलला आहे, व्यावसायिकता आणि विशेषतः गल्लेभरूपणा आलेला आहे असं ते खाजगीत आवर्जून बोलून दाखवायचं आहे. आताची स्पर्धा ही वेगवान आहे खरी, पण जितक्या वेगानं लोक येतात तितक्याच वेगात ते अभिनयाच्या पडद्याआडसुद्धा जातात, हे सत्य विजय चव्हाण अत्यंत परखडपणे रसिकांना सांगत असत. Bureau report, Maharashtra one news.
शासकीय रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या स्वच्छता कामगार आणि कर्मचाऱ्यांचे वेतन मागील पाच महिन्यांपासून मिळाले नसल्याने आजपासून या कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. जिल्हा तसेच तालुका रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी यात सहभाग घेतलाय, त्यामुळे स्वच्छतेची कामं ठप्प झालेली आहेत. प्रहार संघटनेच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जात असून जोपर्यंत थकीत वेतन दिलं जात नाही तोवर कामावर जाणार नाही असा पवित्रा कामगारांनी घेतलेला आहे.
चंद्रपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील कंत्राटी कामगारांचे मागील चार महिन्यापासून वेतन थकीत आहे. खरं म्हणजे कामगार कामगार कायद्यातील तरतुदीनुसार कामगारांना सात तारखेच्या आतमध्ये ठेकेदारी कामगारांना वेतन मिळाले पाहिजे, याची जबाबदारी प्रिन्सिपल एम्प्लॉयर मुख्य नियुक्ता म्हणून या गव्हर्नमेंट हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेजच्या डीनची आहे. असं असताना आम्ही एक तास अधिक काम केलं, विना वेतन काम केलं, एक तास अधिक सेवा दिली आणि एक आंदोलन या ठिकाणी रचनात्मक केलं होतं थकीत वेतनच्या मागणीसाठी एक महिन्यापूर्वी, त्याची दखल घेण्यात आली नाही. कामगार विभागानं डीनवर कारवाई करण्याचं पत्र काढलं, त्याची सुद्धा डीननं दखल घेतली नाही आणि त्यामुळे चार महिन्यापासून जे वेतन थकीत आहे त्या कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आली. त्यांच्या पोरांच्या शाळा सुरू झाल्या, शिक्षणाची सोय नाही आहे, म्हणून आज चारशे ते पाचशे कामगार या ठिकाणी या कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. जोपर्यंत लिखित आश्वासन आम्हाला ठोस कारवाई करण्याचं मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री यांनी आम्हाला आत्ताच फोन केला व चार दिवसाच्या आतमध्ये वेतन देण्याचं आश्वासन दिलं, परंतु जोपर्यंत लिखित मिळत नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही मागे घेणार नाही आणि हे आंदोलन अशाच प्रकारे सुरू राहील.
शासकीय रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या स्वच्छता कामगार आणि कर्मचाऱ्यांचे वेतन मागील पाच महिन्यांपासून मिळाले नसल्याने आजपासून या कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. जिल्हा तसेच तालुका रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी यात सहभाग घेतलाय, त्यामुळे स्वच्छतेची कामं ठप्प झालेली आहेत. प्रहार संघटनेच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जात असून जोपर्यंत थकीत वेतन दिलं जात नाही तोवर कामावर जाणार नाही असा पवित्रा कामगारांनी घेतलेला आहे.
चंद्रपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील कंत्राटी कामगारांचे मागील चार महिन्यापासून वेतन थकीत आहे. खरं म्हणजे कामगार कामगार कायद्यातील तरतुदीनुसार कामगारांना सात तारखेच्या आतमध्ये ठेकेदारी कामगारांना वेतन मिळाले पाहिजे, याची जबाबदारी प्रिन्सिपल एम्प्लॉयर मुख्य नियुक्ता म्हणून या गव्हर्नमेंट हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेजच्या डीनची आहे. असं असताना आम्ही एक तास अधिक काम केलं, विना वेतन काम केलं, एक तास अधिक सेवा दिली आणि एक आंदोलन या ठिकाणी रचनात्मक केलं होतं थकीत वेतनच्या मागणीसाठी एक महिन्यापूर्वी, त्याची दखल घेण्यात आली नाही. कामगार विभागानं डीनवर कारवाई करण्याचं पत्र काढलं, त्याची सुद्धा डीननं दखल घेतली नाही आणि त्यामुळे चार महिन्यापासून जे वेतन थकीत आहे त्या कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आली. त्यांच्या पोरांच्या शाळा सुरू झाल्या, शिक्षणाची सोय नाही आहे, म्हणून आज चारशे ते पाचशे कामगार या ठिकाणी या कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. जोपर्यंत लिखित आश्वासन आम्हाला ठोस कारवाई करण्याचं मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री यांनी आम्हाला आत्ताच फोन केला व चार दिवसाच्या आतमध्ये वेतन देण्याचं आश्वासन दिलं, परंतु जोपर्यंत लिखित मिळत नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही मागे घेणार नाही आणि हे आंदोलन अशाच प्रकारे सुरू राहील.
सातारा शहरात आज गुरव समाजाच्या वतीने विविध मागण्यांसाठी शिंग वाजवीत भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये जिल्हाभरातून गुरव समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. या समाजाच्या प्रमुख मागण्यांपैकी देवस्थान इनाम वर्ग तीनची जमीन खालसा व्हावी, तसेच मंदिर अधिग्रहण कायदा रद्द झाला पाहिजे अशा अनेक मागण्या मोर्चेकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयात मागण्यांचे निवेदन केलेले आहे.
चाळीस पन्नास वर्ष आम्ही देवस्थान इनाम तीन खालसा झाला पाहिजे, मंदिर अधिग्रहण कायदा रद्द झाला पाहिजे, यासाठी आमचा समाज हा अल्प समाज आहे आणि तो गेली चाळीस वर्ष यासाठी स- झगडत आहे, विविध प्रकारचे आंदोलनं करीत आहे. पण ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज अखेर आज अखेर ह्या अल्प समाजाला न्याय मिळाला नाही, तो वंचित राहिलेला आहे आणि ह्या वंचित राहिलेल्या गुरव समाजाला इनाम तीन खालसा करणं हे आवश्यक आहे.
जो सातारा जिल्हा गुरव समाजाचा प्रश्न मांडला हा ज्वलंत प्रश्न आहे. गेली चाळीस वर्षे आम्ही सातारा जिल्हा या प्रश्नावर बरं का अधिकृत विचार मांडत आलेलो आहे, आंदोलन मोर्चे काढत आले, पण आज तागायत त्याला कुठेही आम्हाला न्याय मिळाला नाही. तरी देवस्थानावरतींचा बरं का प्रश्न हा एकच आहे, तो खालसा व्हावा आणि देवस्थानचे अधिकार हक्क राहावेत एवढीच आमची विनंती आहे.
प्रत्येक गावामध्ये थोड्या थोड्या संख्येमध्ये असणारा हा जो गुरव समाज आहे, या गुरव समाजाच्या प्रश्नाला मात्र आजपर्यंत कुणीही हात लावण्याचा प्रयत्न केलेला नाही आणि त्यामुळं आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गुरव समाज पेटून उठलेला आहे की आमच्या मागण्या ह्या मान्य झाल्या पाहिजेत. मग त्या जमिनीच्या असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो, नोकऱ्यांचे प्रश्न असो, या सगळ्या बाबतीमध्ये या गुरव समाजाला न्याय मिळाला पाहिजे. परंतु छोटे छोटे समाज आपापले समाज रस्त्यावर उतरत आहेत, त्यामुळं राज्यकर्ती मंडळी त्याच्याकडे फार मोठ्या प्रमाणावर लक्ष देताना दिसत नाही आहे. त्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर आम्ही वंचित आघाडी उभं राहणार आहोत. भविष्यकाळात आम्ही सगळे समाज एकत्र येऊन प्रत्येक समाजाच्या प्रश्नावर आंदोलनाला सज्ज राहणार आहे.
तीन दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज अखेर माळशेज घाटातील कल्याण नगर महामार्गावरील वाहतूक सुरू झालेली आहे. आज सकाळपासून महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक सुरू झाली आहे. प्रशासनाने शर्थीचे प्रयत्न करून आज अखेर रस्त्यावर आलेला सर्व मलबा हटवून रस्ता मोकळा केला असला तरी सततच्या पावसामुळे दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
हिंगोली जिल्ह्यातील पाऊस काल सायंकाळपासून थांबला असला तरी पडलेल्या पाण्यानं शेतातील कापूस, सोयाबीन पिकाचं शेतात पाणी घुसल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यावरच पाहूयात महाराष्ट्र वनचा हा स्पेशल रिपोर्ट.
हिंगोली जिल्ह्यात तीन दिवस जोरदार पाऊस झालाय. आता पावसाने काल सायंकाळपासून उघडीप दिली असली तरी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हिंगोली जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे छप्पन्न पैकी तीन लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर पेरणी क्षेत्र आहे. त्यातील यंदा दोन लाख छत्तीस हजार आठशे एकोणतीस हेक्टरवर सोयाबीनची पेरणी झाली, तर जिल्ह्यात सेहेचाळीस हजार दोनशे ब्याऐंशी हेक्टरवर कापसाची लागवड झाली. अनेकांच्या शेतात पाणी घुसल्याने शेतातील कापूस, सोयाबीन उमळून गेलाय. यामध्ये जिल्ह्यातील औंढा नागनाथ, वसमत, सेनगाव, हिंगोली या परिसरातील पिकांचं काही प्रमाणात नुकसान झालंय. तर कळमनुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. कोंढूर, चिखली, कानेगाव, शेवाळा या ठिकाणी तळ्याचं स्वरूप आलंय. औंढा नागनाथ तालुक्यातील काठोडा तांडा येथील शेतकरी कैलास राठोड या शेतकऱ्याला तीन एकर शेती आहे. त्यांनी सव्वा एकर शेतीत कापसाची लागवड केली आहे. मात्र तीन दिवसांच्या पाण्याने शेतात पाणी घुसल्यानं कापूस उमळून गेल्यानं त्याचं नुकसान झालेलं आहे.
आता काय करावं, दोन सव्वा एकर रान, हे कसं कोणतं वापरावं औषध काय नाही, वरून पाणी हे काय मजुरी अशी, पोट कसं भरावं काय नाही, हे असे काम शेकड्याचे उचलायचे घालायचे शेतीमध्ये उचलून पैसे शेती ते शेकडीवाले घरी येऊन बसतात आणि शेती अशी म्हणल्यावर कसं काय करावं काय नाही, इलाज कोणतं हे शेतीमध्ये कोणतं पोट कोणतं पीक येणार कोणतं भरावं काय असं अंदाजा.
हिंगोलीहून उमेश चक्कर, Maharashtra One.
हिंगोली शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर पारोळा गावचा तलाव काठोकाठ भरलाय. तर या तलावातून वाहणाऱ्या पाण्यामुळे येथे तयार झालेला धबधबा पर्यटकांचं आकर्षण बनलाय. त्यामुळे अनेक जण या धबधब्याचा मनमुराद आनंद घेऊ लागलेत. पाहुयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
जिल्ह्यातील हिंगोली ते भांडेगाव रोडवरील पारोळा गावानजीक तलाव तुडुंब भरलंय. त्यामुळे सकाळपासून सायंकाळपर्यंत पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसते. हिंगोली जिल्ह्यात यंदा सुरुवातीपासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. त्यात मागील तीन दिवसांपासून हजेरी लावलेल्या पावसाने जिल्ह्यातील सर्वच तलाव तुडुंब भरलेत. त्यापैकी पारोळा येथील तलाव काठोकाठ भरल्यामुळे सांडव्याद्वारे पाणी वाहतंय. हे पाणी रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांचं मात्र आकर्षण ठरतंय. त्यामुळे अनेक नागरिकांची कट त्यामुळे अनेक नागरिकांची पावले या तलावाकडे नकळत वळतायत. एवढेच नव्हे तर हा तलाव शहरापासून अगदी तीन किलोमीटर अंतरावर असल्यामुळे शहरवासीय देखील आपल्या कुटुंबासह या ठिकाणी वेळ घालवतायत. तसेच या ठिकाणी अनेक जण सेल्फी घेत आपला आनंद द्विगुणित करतायत.
पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने या ठिकाणी युवक युवतीसह बच्चे कंपनीही पोहण्याचा आनंद घेत आहेत. विशेष म्हणजे सर्वत्र हिरवळ असल्याने या ठिकाणी चटपटीत चिप्स, कुरकुरे खात आपला आनंद अनेक कुटुंब घेताना दिसत आहेत. या तलावाची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढल्याने भविष्यातील पाणी टंचाईवर मात होणारच, त्याचबरोबर रबी पिकासाठी या तलावाच्या पाण्याचा उपयोग होणार हे नक्कीच. हिंगोलीहून उमेश चक्कर, Maharashtra One.
बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आणखीनही ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra One.